हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सीईटीची एक्झाम देत आहेत, टाटी, barti, sarthi किंवा महाज्योतीच्या या या म्हणजे स्कॉलरशिप मिळवण्यासाठी आपण सीईटीची एक्झाम देणार आहोत. म्हणजे आपल्याला स्कॉलरशिप मिळवून देणारी सीईटीची एक्झाम याची डेट कधी अनाऊन्स केली आहे किंवा संभाव्यतः ही एक्झाम कधी होणार आहे, सो महत्त्वाची न्यूज ही तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शॉर्टमध्ये मी फास्टली तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे ही सर्वांसाठी. तर ही अशा पद्धतीची महत्त्वाची सूचना जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल. त्या वेबसाईटवरती वारंवार तुमचे म्हणजे व्हिजिट करत राहा, कारण याच्यामध्ये बघा टाटी, barti, sarthi आणि महाज्योती या संस्थांच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षण प्रशिक्षण योजनांसाठी घेण्यात येणारी ही सीईटी एक्झाम जी आहे, म्हणजेच काय सामायिक प्रवेश परीक्षा, संभाव्यता डेट सांगितली त्यांनी जुलै दोन हजार चोवीस महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट दोन हजार चोवीस महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केल्या जातील. ठीक आहे, संभाव्यता सांगितलेलं आहे. सो तरी सुद्धा या वेबसाईटवरती व्हिजिट करत राहा त्यांनी सांगितलेलं आहे. परीक्षेच्या संदर्भात प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या सूचना जाणून घेण्यासाठी तेच सांगितलं, संकेतस्थळ जे आहे जे की टाटीसाठीचं वेगळं असेल, बार्टीसाठी, sarthi आणि महाज्योतीसाठीचं ते वेगळं असणार आहे. सो त्याच्यावरती व्हिजिट करत राहा, खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. आणि तुम्हाला जर काही जास्त माहिती हवी असेल, अजूनही माहित नाही फॉर्म कसा भरायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर देशकरी सर यांनी तो व्हिडिओ बनवला, फॉर्म कसा भरायचा आहे. तर अजून दहा जुलैपर्यंतची डेट आहे, अजूनही तुमच्याकडे दोन ते तीन दिवस अजून बाकी आहे, तर तुम्ही फॉर्म फटाफट भरू शकता. त्याच्याबद्दल जर काही डाऊट असतील तर आपला हा Google Form दिला, या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुम्ही इन्फॉर्मेशन तुमच्या क्युरीज असतील त्या विचारू शकता. इव्हन ह्या स्कॉलरशिप बद्दल माहिती हवी असेल तर Google Form तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो Google Form भरून द्या आणि मग या ठिकाणी आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील, त्याचे डाऊट्स असतील ते तुमच्या क्लिअर होतील किंवा जे काही तुम्हाला माहिती नीडेड असेल ती तुम्हाला आम्ही नक्की पोहोचू. ठीक आहे, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महत्त्वाची अशी सूचना इतर विद्यार्थी मित्रांना फटाफट शेअर करा व्हिडिओ, कारण शेवटची डेट दहा जुलै आहे, त्यापर्यंत तुम्ही फक्त फॉर्म भरू शकता. तुम्हाला डेट एक्सटेंड पण करून दिली आहे दहा जुलै. आणि इम्पॉर्टंट म्हणजे की इथं सांगितलंय एक्झाम कधी होणार आहे. ठीक आहे, फॉर्म भरून झालेला आहे सर्वांचा, भरले नसतील तर भरून घ्या फटाफट. आणि एक्झामची डेट तुम्हाला या ठिकाणी मी सांगितली, विसरू नका, कारण खूप महत्त्वाची अशी न्यूज आहे. जुलै दोन हजार चोवीसच्या म्हणजे या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात असू शकते किंवा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात ही एक्झाम तुमची होऊ शकते. ठीक आहे, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.